हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा ताजा मसाला वापरून घरच्या घरी ताजा असा मसाला बनवून आपण भन्नाट चवीचा असा पावटा मसाला भात कसा करायचा ते पाहणार आहे. हा एकदम मस्त आणि घरच्या घरी छान असा कमी साहित्यात मस्त असा मसाले भात होतो, पावटा मसाले भात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर इथे मी सर्वप्रथम पावटा मसाला भात बनवण्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या प्रमाणात एक वाटी मी पावटा घेतलेला आहे, पावट्याचे बी. आता सर्वप्रथम आपण हे बासमती तांदूळ घेतलेला आहे, लांबडा तांदूळ मी तो स्वच्छ दोन ते तीन वेळा आपल्याला पाणी घालून धुवून घ्यायचा आहे. इथे मी स्वच्छ तीन ते चार वेळा ह्या स्वच्छ धुवून घेते. बघा, हा तांदूळ मी स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेतलेला आहे. हा आता बाजूला ठेवून देऊया, आपण दुसरी तयारी करूया. इथे बघा, आपण पावटा मसाला भात बनवण्यासाठी ताजा मसाला आपण बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन चमचे दोन टेबलस्पून इथे सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. ते छान असं आपल्याला लालसर कलरवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तांबूस रंगावर हलक्या छान असं हे परतलेलं आहे थोडंसं. त्यामध्ये मी अर्धा चमचा इथे कच्चे धने घातलेले आहेत. इथे मी एक हिरवी वेलची घेतलेली आहे, एक वेलची घेतलेली आहे, एक मी दालचिनी घेतलेली आहे, चार लवंग आणि पाच ते सहा काळी मिरी घेतलेली आहे. हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, इथे छान असं मी तांबूस रंगावर हे परतून घेतलेलं आहे. मसाला प्लेटमध्ये काढून थंड करून घेतलेला आहे. आता हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असा आपल्याला जाडसर वाटून घ्यायचा आहे. इथे बघा, मसाला छान असा मी वाटून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने. आता हा मी काढून घेते. तर इथे मसाला बनवण्यासाठी मसाला आपला भात बनवण्यासाठी इथे मी छान असा दोन टेबलस्पून तेल गरम केलेलं आहे कुकरमध्ये. कुकरमध्ये छान असा भात बनवून घेणार आहे. अर्धा चमचा मी इथे यामध्ये जिरे घालून घेतलेले आहेत, दोन इथे तमालपत्र आणि आठ ते दहा काजू घालून घेतलेले आहेत. आणि इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. छान असा हा आपण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान असा लालसर कलरवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. इथे थोडा कांदा दोन मिनटं परतलेला आहे. त्यामध्ये मी इथे तीन ते चार इथे हिरवी मिरची घालून घेतलेली आहे. मध्ये कट करून घेतलेले आहे मी, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मिरची घालू शकता. छान असं हे परतून घ्यायचं आहे. बघा, लालसर कलरवर हे छान असं परतलेलं आहे. त्यामध्ये मी इथे पावट्याचे बिये घेतलेले होते ते घालून घेतलेले आहेत. एक वाटी पावटा घालून घेतलेला आहे आणि तो मिक्स करून घेतलेला आहे. आठ ते दहा मी इथे कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत यामध्ये आणि इथे पाव चमचा मी इथे हिंग घातलेले आहे. छान असा स्वाद येतो बघा, तुम्ही हिंग जरूर घाला. आणि इथे मी हिंग घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालते. इथे अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. हळद घालून छान असं मिक्स करून घेते बघा. छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळद घालून मी छान असं परतून घेतलेलं आहे आणि धुवून घेतलेला तांदूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये. इथे बघा तांदूळ पण धुवून घेतलेला मी यामध्ये घालून घेते. आणि इथे बघा मी एक चमचा यामध्ये आले लसूण पेस्ट घातलेली आहे. छान अशी मी साईडला परतून घेतली राहिली होती, मी छान अशी आले लसूण पेस्ट परतून घेतलेली आहे आणि एक चमचा घातलेले आहे. घरी बनवलेली होती, तुम्ही रेडीमेडसुद्धा वापरू शकता. एक चमचा आले लसूण पेस्ट घालून छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे परतून दोन मिनटं. आणि याच्यामध्ये आता तांदूळ घातलेला आहे. छान असा भा तांदूळ आपल्याला दोन मिनटं मसाल्यांबरोबर परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा स्वाद येतो बघा. इथे छान असा तांदूळ या पद्धतीने परतून घ्यायचा, म्हणजे छान असा स्वाद येतो. आणि त्यामध्ये आपण बनवून घेतलेला मसाला पण घातलेला आहे मी. आपण ताजा मसाला बनवलेला होता तो पण घालून छान असा तांदळाबरोबर छान असा मिक्स करून एक मिनिटभर परतून घ्यायचा बघा. छान फ्लेवर येतो. तुम्ही असा मसाला वापरून असा भात बनवा, मस्त छान लागतो बघा. आणि यामध्ये मी आपण एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी इथे दोन वाटी, त्याच वाटीने दोन वाटी पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी गरमच वापरायचं आहे. एक वाटीसाठी दोन वाटी पाणी परफेक्ट प्रमाण आहे, त्याच्यापेक्षा जास्त घालायचं नाही. आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर मी याला छान असं मिक्स करून इथे मीठ घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. इथे झाकण लावून छान अशा मी दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. दोनपेक्षा जास्त काढायच्या नाहीत बघा. दोन शिट्ट्यानंतर कुकर थंड झालेला आहे आणि झाकण काढून बघा मी इथे छान असा आपला भात बघा किती मस्त दोन शिट्ट्यामध्ये आणि दोन वाटी आपण पाणी घातलेलं आहे, एक वाटी तांदळासाठी बघा ते परफेक्ट झालेलं आहे बघा. आणि सुटसुटीत एकदम मोकळा एकदम छान असा आपला भात छान असा शिजलेला आहे आणि छान सुटसुटीत असा मोकळा झालेला आहे बघा. तुम्ही बघू शकताय मस्त असा सुगंध येत आहे. आता त्याच्यावर एक चमचा साजूक तूप घालायचं बघा, मस्त स्वाद येतो बघा. मी ते एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे बघा. मिक्स करून घ्यायचं असं भातावर छान असं साजूक तूप घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं बघा. मस्त स्वाद येतो, छान असा फ्लेवर येतो बघा. मिक्स करून घेतलेला आहे तूप घातल्यानंतर आणि त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते वरून छान अशी बघा.
बारीक चिरलेली कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि मस्त छान अशी मिक्स करून घ्यायची बघा. छान अशी चव येते बघा. आणि घरच्या घरी असा हा कमी साहित्यात मस्त असा आपला पावटा मसाला भात तयार झालेला आहे. मस्त छान लागतो बघा आणि मस्त असा लागतो बघा. छान झालेला आहे आपला भात तयार. मी काढून घेते प्लेटमध्ये बघा. मस्त असा आपला मोकळा मोकळा छान असा पावटा मसाला भात झालेला आहे बघा. मस्त असा मी सर्व करते. एकदम छान झालेला आहे बघा. तुम्ही बघू शकताय वरून कोथिंबीर घालून घेतलेले आहे. सुगंध एकदम छान येतोय, ताज्या मसाल्याचा छान असा सुगंध येत आहे बघा. आणि चवीला पण एकदम मस्त लागतो. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी छान अशी आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.